नमस्कार मित्रांनो, माझं नाव जयेश महेंद्र नरवडे. मी राहणार पिंपळवांडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मित्रांनो, मी आपल्या घरामध्ये जे लहान साईजमध्ये शोकेससाठी जे बैलगाडी, छकडी हे असं जे प्रोडक्ट आपण वापरतो ना, तर तसंच काहीसं प्रोडक्ट मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर त्यांची नावांची ओळख करून देतो. पहिली गोष्ट म्हणजे मी बैलगाडा बनवतो, त्याची हुबेहूब कॉपी असते. छकडी आहे माझ्याकडे, फायबर मटेरियल बैल आहे आणि कस्टमाइज म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपल्या घरामध्ये जसे जुन्या जमान्यामध्ये शेड होते ना, तसे शेड बनवतो आणि बैलांचा साज, हुबेहूब बैलांचा अख्खा साज बनवतो मी मित्रांनो. तर आता तुम्हाला मी माझ्या साजाची ओळख करून देतो, काय काय माझ्याकडे काय नाही. आपल्या घरामध्ये गौर बसतात, लग्न समारंभ असतात, गणपती बसतात. तर ह्या सगळ्या समारंभांसाठी आता लग्न सराईंमध्ये आपण काय करतो, रुखवताच्या सामानामध्ये ना बैलगाडी, बैलांचं असं म्हणजे काहीतरी डेकोरेशन करतो, शेड वगैरे असं. तर लग्न समारंभामध्ये अजून एक फॅशन आलेली मित्रांनो, की नवरदेवाच्या गाडीच्या बोनटवरती बैलगाड्याचा घाट किंवा मग असं काहीतरी तयार करतो आपण, किंवा मग गणपतीमध्ये गौरमध्ये घाटाचं डेकोरेशन किंवा इतरही काही असं बैलांचं तयार करण्याचा प्रयत्न करतो आपण. तर त्याच सर्वांसाठी आपल्याकडे हे प्रोडक्ट आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय काय आवडते माझ्या प्रोडक्टचं ते नक्की मला सांगा. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवतो आपल्याकडे काय काय आहे. तर सर्वप्रथम पाहू शकता मित्रांनो, हा आपल्याकडे गाडा आहे मित्रांनो. या गाड्याचं आपण म्हणजे आपल्याकडे खरे गाडे जसे असतात त्याची हुबेहूब कॉपी तयार करण्यात आलेली आहे. हे पाहू शकताय, एकदम खाली एकदम स्मूथ राऊंड शेप दिलेला आहे. हे शिवळ पाहू शकताय मित्रांनो, शिवळ आपण लाल कलर मध्ये पेंट केलेली आणि वरती त्याला ना पितळाचं डिझाईन तयार करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा गाड्याचा पूर्ण ओव्हरऑल लुक पाहू शकताय तुम्ही. जुकाट सुद्धा मित्रांनो हे पाहू शकताय, एकदम खऱ्या गाड्यासारखं मुव्हिंग होतंय, हे पाहू शकताय. तर आता आपण छकडीकडे बघूया, छकडी कशी आहे आपली मित्रांनो. तर ही आपली छकडी आहे, हे पाहू शकताय छकडी आपली. तर छकडीचं सेम जुकाट आहे मित्रांनो, जसं गाड्याला तसं आपल्याकडे दोन्ही सेम जुकाट असतं. तर हे पाहू शकताय, चाक सुद्धा हे बघू शकताय, एकदम स्मूथ मुव्हिंग आहे त्यांचं. तर त्याचे डिझाईन आहे तुम्ही बघून घ्या. तर आता मित्रांनो तुम्हाला मी आता दाखवतो आपल्याकडे फायबर मटेरियल बैल आणि त्यांचं शेड आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसार तयार केलेलं आहे. हे जे काही प्रोडक्ट तुम्ही इथे बघताय ते सर्व कस्टमरच्या रिक्वायरमेंट नुसारच तयार केलेलं आहे. आपल्याकडे एका कस्टमरची ऑर्डर आहे आपल्याकडे. तर हे पाहू शकताय, हे आपल्याकडे पायातले चाळ आहेत मित्रांनो, बैलाच्या पायातले. तर हे प्रॉपर आपण विणून घेतलेले आहेत, जसे खऱ्या बैलांच्या पायात असतात तसे.
हे पाहू शकता, हे पाठीवरची गोंड्याची झूल आहे. ह्या शेंबे आहेत. इथे पाहू शकता मित्रांनो, या भोवरकडे आहेत आपण बैलांच्या तयार केलेल्या. हा बैलांचा चैनीचा पट्टा आहे गळ्यातला, त्याला आपण खाली घुंगरू लावलेलं आहे. तर आपण आता फायबरची बैल बघूया आपली कशी आहेत. तर मित्रांनो, हा आपल्या बैलाची फायबर बैलाची शरीरयष्टी आहे, त्याला तुम्ही पाहू शकता. हे बघा, बैलाला आपण इथे चाफ्याच्या फुलाची मोरखी तयार केलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता, हे बघा, इथे आपण हे टोचून घेतलेलं आहे, येसन टोचून घेतलेली आहे. इथे पाहू शकता भोरकडी, इथे नाड्याला पेंड तयार करण्यात आलेला आहे, गोंडा, आणि हाच नाडा आपण इथे बांधून घेतलेला आहे मित्रांनो. तर हाच सगळा साज बैलाला चढवल्याच्या नंतर कसा वाटतो हा डेमो तुम्ही पाहून घ्या. इथे बैलाच्या पायामधले चाळ सुद्धा तुम्ही नीट पाहून घ्या मित्रांनो. आता तुम्हाला सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे मित्रांनो. हे बघू शकताय, लहान साईज मध्ये आपण चाबूक तयार केलेला आहे. ह्या शेडला एक लुक येण्यासाठी आपण हा चाबूक तयार केलेला आहे. हा बघू शकताय तुम्ही, एकदम खरा दिसतोय हा थोडासा. तर आणि मित्रांनो, आता आपण शेडचं पूर्ण लुक बघून घ्या की कसं काय तयार केलेलं आहे. ही आपल्या एका कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की उन्हाळ्याच्या टाईपमध्ये आपण जसं शेड तयार करतो, बैलांना निवारा तयार करतो, तसा शेड तयार करतो, तसं शेड आपण तयार केलेलं आहे. पाहू शकता, एकदम खरं दिसतं आतून सगळं ओव्हरऑल लुक बघितल्यावरती एकदम खरं शेड दिसतं मित्रांनो. हे खाली कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला ग्रीन मॅट फिनिशिंग हवी आहे त्याला, तर आपण ग्रीन मॅट लावून दिलेली आहे त्यांना. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच काही वस्तू हव्या असतील तर आमचा नंबर ह्या यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, आमच्याशी व्हॉट्सअपद्वारे संपर्क करा.